नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करतो. आपणासाठी महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, बातमी आहे राज्य मंत्रिमंडळाचे मोठे निर्णय. बातमी आहे मंत्रिमंडळाची बैठक संपन्न. धडाकेबाज 10 निर्णयास मंत्रिमंडळाची मान्यता. जाणून घ्या धडाकेबाज निर्णय दिनांक 17 जून 2025. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आज मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. मंत्रिमंडळ बैठकीत 10 निर्णयास मंत्रिमंडळाकडून मान्यता मंजूर. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून मंत्रिमंडळातील बैठकीतील 10 निर्णयाची सविस्तर माहिती या ब्रेकिंग न्यूज द्वारे जाणून घेऊया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. आज दिनांक 17 जून 2025 रोजी मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. बैठकीस दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, माननीय एकनाथरावजी शिंदे उपस्थित होते. मंत्रिमंडळातील इतर सदस्य सुद्धा बैठकीस उपस्थित होते. या बैठकीत राज्याच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण 10 निर्णय घेण्यात आले व 10 निर्णयास मंत्रिमंडळाकडून मान्यता निर्गमित करण्यात आली. लवकरच या संदर्भातील शासन निर्णय सुद्धा निर्गमित होतील. निर्णय क्रमांक 1 महसूल विभागाचा. ट्रायबल इंडस्ट्रियल क्लस्टर साठी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ नाशिक मौजे जांबुटेक येथील 29 हेक्टर 52 आर जमीन देण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे आदिवासी समाजातील होतकरू उद्योजकांना प्रोत्साहन, रोजगार निर्मिती आणि आर्थिक विकासात चालना मिळेल. निर्णय क्रमांक 2 महसूल विभागाचाच. MMRDA आणि Messrs Raigad Pen Growth Centre Limited यांच्या संयुक्त प्रकल्पासाठी आवश्यक जमिनीवरील मुद्रांक शुल्कात सवलत. सार्वजनिक खाजगी भागीदारीतून हा राज्यातील पहिलाच मोठा ग्रोथ प्रकल्प. या ग्रोथ प्रकल्पासाठी सेंटरसाठी विदेशी गुंतवणूक आकर्षित होणार. 3 महसूल विभागाचाच निर्णय. मुंबईतील महाराष्ट्र राष्ट्रीय विद्यापीठासाठी आवश्यक मौजे पहाडी गोरेगाव येथील जमिनी हस्तांतरावरील मुद्रांक शुल्क माफ. विद्यापीठाला स्वमालकीची इमारत मिळणार. हजारो विद्यार्थ्यांचे शैक्षणिक सुविधा उपलब्ध होणार. 4 महसूल विभागाचाच निर्णय. धारावी पुनर्प्रकल्पातील विशेष हेतू कंपनी SPV आणि अन्य यंत्रणा दरम्यान भाडे करार यांच्यावरील मुद्रांक शुल्क माफ. लोकांच्या हितासाठी मोठा प्रकल्प असल्याने पुनर्वसन आणि पुनर्विकास योजनेखाली गती लाभणार. योजनेची अंमलबजावणी सुलभ रीतीने होणार. 5, कृषी विभाग. केंद्र सरकारच्या प्रकल्पांतर्गत ग्रामीण स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्राची उभारणी करण्यात येणार. यासाठी महावेद प्रकल्पास मुदतवाढ देण्यात येईल. राज्यातील सर्व गावांमध्ये हवामान विषयक अचूक माहिती मिळावी यासाठी प्रकल्प, शेतकऱ्यांना हवामानावर आधारित कृषी विषयक सल्ला व मार्गदर्शनासाठी प्रकल्प उभारण्यात येणार आणि हा प्रकल्प असेल weather information network data system automatic weather section या अंतर्गत हा प्रकल्प आहे. निर्णय क्रमांक 6, महाराष्ट्र कृषी कृत्रिम महाॲग्री MI महाॲग्री AI धोरण 2025 ते 29 मंजूर. कृषी क्षेत्रातील कृत्रिम बुद्धिमत्ता, उदयमुख तंत्रज्ञानाचा वापर करून परिवर्तन घडवणे, कृत्रिम बुद्धिमत्ता, निर्मितीक्षम कृत्रिम बुद्धिमत्ता, इंटर ऑफ थिंग्स, ड्रोन, संगणकीय दृष्टी क्षमता, रोबोटिक्स, पुनर्मान विश्लेषण यांचा वापर करणे. राज्यातील ॲग्रेटेक, ॲग्रेस्टॅक, महा ॲग्रेस्टेक, महावेद, क्रॉपसॅप, ॲग्रीनेट, डिजिटल शाळा, महाडीबीटी यासारख्या प्रकल्पास पुढे नेणे. 7, नगर विकास विभागामध्ये मुंबई मेट्रो महामार्ग 2 अ, 2 ब आणि 7 या मेट्रो प्रकल्पाकरता एशियन डेव्हलपमेंट बँक व न्यू डेव्हलपमेंट बँक यांच्याकडून घेण्यात आलेल्या कर्जास मुदतवाढ. 8, सार्वजनिक बांधकाम विभाग. विहार अलिबाग बहुउद्देशीय वाहतूक मार्गिका प्रकल्प आता बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर मान्यता प्रदान. तर 9वा निर्णय सामान्य प्रशासन विभागाचा. आणीबाणीच्या काळात कारावास भोगलेल्या मानधनात दुपटीने वाढ, यात जोडीदाराला मानधन मिळणार. गौरव योजनेमध्ये सुधारणा. 10 आणि शेवटचा उच्च व तंत्र शिक्षण विभाग. अनिवासी भारतीय मुलांना पाल्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश मिळणार.
विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्थेतील अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी अनिवासी भारतीयाच्या व्याख्येत बदल, प्रवेश आणि शुल्क यांच्या विनियम अधिनियम 2015 मध्ये सुधारणा, अशा प्रकारचे 10 निर्णय घेतले असून करिता Active Education YouTube चॅनलने या निर्णयाचे स्पष्टीकरण व्हायरल केले आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.